आणि एक दुरुस्तीचा अर्ज घेऊन टाकू.
चलन भरले ते
यांनी एक भरलेलं चलन आहे, ह्यांचं 25% भरले होते पण आदेश झाला नव्हता, तो पण आदेश करून द्यावा. चलन बाजूला
फोटो फक्त त्यांचाच नाही घ्यायचा.
स्टेपलच आहे का ते?
असंच.
या तुम्ही समोर.
तुम्ही या समोर.
त्यांनी भरून यांना लाभ मिळाला होता, ते आपण आदेश करून देऊ.
या साईडने या थोडे.
महाराष्ट्र शासनाने एक सुधारित धोरण आणलेलं आहे. त्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय आणि महसूल मंत्री महोदय तसेच आपले आमदार महोदय यांनी पाठपुरावा केलेला होता आणि त्याच्यामधूनच तुकडे नियमाकुल करण्याच्या संदर्भात जे 25% रक्कम होती ती कमी करून 5% रक्कम भरून जे प्रादेशिक विकास योजनेतले तुकडे आहेत ते नियमाकुल करण्याचं शासनाने सुधारित धोरण आणलेलं आहे आणि त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळावा आणि आपण ह्याला पात्र आहोत हे लोकांना कळावं ह्या अनुषंगाने आपण हा आज कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाच्या खाली 100 दिवसाचा कार्यक्रम कृती आराखडा शासकीय कार्यालयासाठी दिलेला आहे. त्यामध्ये प्रत्येक विभागाला नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याची तसेच लोकांचे जीवनमान सुकर होण्याच्या अनुषंगाने काही कृती कार्यक्रम हातामध्ये घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळं शासनाचं सुधारित तुकडा नियमाकुल करण्याचं धोरण प्लस 100 दिवसांचा जो शासकीय कार्यालयाला दिलेला कृती कार्यक्रम आहे त्याच्याही अनुषंगाने आज महोदय लोकप्रिय आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं खताळ साहेबांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर जावेदभाई या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आमदार महोदयांसोबत जे राहणार आहेत. यामध्ये आपण आज संध्याकाळी साधारणतः 8:30 वाजेपर्यंत आपले लोक इथं राहतील, कारण इथं सरकारी नोकरीमध्ये काम करणारे बरेच लोक आहेत अशी माहिती मिळाली. तर आपले लोक संध्याकाळी 8:30पर्यंत त्या ठिकाणी थांबतील आणि उद्या प्रजासत्ताक दिन झाल्याच्या नंतरही उद्यासुद्धा दिवसभर या ठिकाणी आपलं काम जे आहे या ठिकाणी चालणार आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की आमदार महोदयांनी स्वतः याच्यामध्ये खूप पाठपुरावा केला होता. अनेक लोकांच्या तक्रारी त्या ठिकाणी जात होत्या की नोंदी नामंजूर होत आहेत किंवा कर्ज मिळायला अडचण जाते, बांधकाम परवानगी मिळायला अडचण जाते, तुकडा नियमाकुल होत नाही. तर ही एक अनायासी संधी आलेली आहे. शासनाचं सुधारित धोरण आहे. माननीय पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी हा निर्णय घेतलेला होता. तर आज ते 5% भरून आपण सर्वांनी तुकडे नियमाकुल करून घ्यावी ही विनंती आहे. त्यासोबतच आपल्याला आणखीन एक आहे की आपला शेतसारा जो आहे तो सुद्धा आपण भरून घ्या, जेणेकरून भविष्यात काही कोर्ट लिटिगेशन काही झालं तर आपण आपला सारा आपल्याकडे भरलेला असेल तर तो एक भक्कम पुरावा असतो, आपण त्या जमिनीचे भोगवटादार आहोत यासाठी. यासोबतच आपल्याला जर असं वाटलं की आपलं क्षेत्रफळ काही चुकलेलं आहे किंवा आपला प्लॉट नंबर चुकलेला आहे असं जर लक्षामध्ये आलं तर त्या पद्धतीचा अर्ज देखील तुम्ही इथं सादर करा, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये सुद्धा दुरुस्तीचा आदेश आपण करून देऊ आणि तुकड्या संदर्भातले चलन आपल्याला उपलब्ध करून दिले जातील. आपण बँकेमध्ये भरू शकता किंवा ऑनलाईन भरण्याची लिंकसुद्धा आपण लगेच इथं उपलब्ध करून देते. UPI म्हणा, ATM म्हणा, नेट बँकिंग याच्यावरून तुम्हाला भरता येईल. म्हणजे बँकेमध्ये रांगेत थांबण्याची सुद्धा आवश्यकता नाही.
याबरोबरच आपल्याला तहसील कार्यालयात आपले आदेश प्राप्त करून घेण्यासाठी अजिबात येण्याची आवश्यकता नाही. जे पैसे आज उद्या भरले जातील त्या सगळ्यांचे आदेश आम्ही सोमवारी त्या ठिकाणी निर्गमित करू. तलाठी त्याची नोंद घेतील, मंडळाधिकारी मंजूर करतील आणि इतर हक्कामध्ये सुद्धा तुकडा नियमाकुल झालेली नोंद होईल आणि आदेश फेरफार आणि सातबारा हा जो आहे तो आपल्याला तलाट्यांमार्फत डायरेक्ट त्या ठिकाणी मिळेल. त्यासाठी कुठेही इकडं तिकडं जाण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी आज या कार्यक्रमामध्ये आपले आमदार महोदय.